जिल्हा परिषद शाळेला शिक्षक द्या, विद्यार्थ्यांनी शाळेबाहेर केले ठिय्या आंदोलन. शिरूर अनंतपाळ तालुक्यातील कांबळगा येथील केंद्रीय शाळेतील तीन शिक्षक व सेवक नसल्याने गुणवत्तेवर परिणाम होत असून तात्काळ शिक्षक द्यावे या मागणीसाठी विद्यार्थ्यांनी शाळेच्या बाहेर अठरा सप्टेंबर रोजी ठिय्या आंदोलन केले. कांबळगा येथील जिल्हा परिषद केंद्रीय शाळेत सहा शिक्षक व एक सेवक असे पदे असताना सुद्धा केवळ तीन शिक्षकावर शाळा सुरू होती. गेल्या दोन महिन्यापासून शिक्षकांची मागणी सुरू होती, पण याकडे दुर्लक्ष केले जात होते. शेवटी शाळेच्या बाहेर मुख्य गेटवर चक्क विद्यार्थ्यांनीच ठिय्या आंदोलन केले. शिक्षकांची सोय करावी, पण शाळेत मंजूर असलेले सर्व शिक्षक देऊन विद्यार्थ्यांची होणारी गैरसोय टाळावी, अशी मागणी पालकवर्गातून मोठ्या प्रमाणात केली जात आहे. यामुळे चक्क विद्यार्थ्यांनीच ठिय्या आंदोलन करून शिक्षण विभागाला जागे केले आहे.
कांबळगा येथील जिल्हा परिषद शाळेचा सहाचा स्टाफ आहे, सहा शिक्षकांचा आणि एक सेवक. पण शाळेमध्ये वारंवार फक्त तीन शिक्षक उपस्थित असतात. पालकांनी व विद्यार्थ्यांनी वेळोवेळी लक्ष देऊन तक्रार करून सुद्धा कोणी पण लक्ष द्यायला तयार नसल्यामुळे आज कांबळगा येथील शाळेमध्ये विद्यार्थी आणि पालक व शालेय समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सर्वांनी मिळून एक छोटंसं आंदोलन केलेलं आहे. एवढं करून जर शाळेमध्ये यापुढे शाळेत शिक्षकाची भरती केली नाही तर लवकरच गावातील सर्व नागरिक आणि शालेय समिती शिक्षक, अध्यक्ष, उपाध्यक्ष व विद्यार्थी सर्वजण मिळून एक मोठं आंदोलन छेडण्यात येणार आहे. तरी वेळीच प्रशासनाने या गोष्टीकडे लक्ष द्यावे व गावातील विद्यार्थ्यांची व शिक्षक शिक्षक भरती करून शाळेमध्ये सुधारणा करावी एवढी नम्र विनंती करतो.